नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण comankrait आणि कॉमन wolfsnake, बऱ्याच लोकांचा गैरसमज असा होतो की मण्यार सापाला कवड्या म्हणून पकडतात आणि कवड्या सापाला मण्यार म्हणून मारलं जातं. तर ह्या व्हिडिओमधून तुम्हाला तो तुमचा जो मनातल्या जे गैरसमज आहेत ते दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हा जो आहे तो विषारी जातीचा साप आहे. जसं मित्रांनो आम्ही पकडायचा प्रयत्न करता तसं तुम्ही पकडायचा अजिबात प्रयत्न करत जाऊ नका. तर तुम्ही बघू शकता थोडक्यात, हा पूर्णपणे ब्लॅक असतो, त्याच्या शरीरावर व्हाईट कलरच्या डबल लाईनिंग. आणि जो दुसरा आहे तो पण आपण दाखवतो तुम्हाला मित्रांनो, स्किन पूर्ण डार्क ब्लॅक असते. तर त्याला आपण पहिले इथं सोडून देऊ, विषारी आहे तर ह्याला आपण इथं सोडून देऊ.
Bye bye.
आणि हा दुसरा म्हणजे की आपल्या भागामध्ये सर्वात जास्त घरामध्ये निघणारा हा साप आहे. मराठीमध्ये कवड्या, इंग्लिशमध्ये कॉमन wolfsnake. हा पूर्णपणे चॉकलेटी कलरचा असतो. ह्याच्या अंगावर व्हाईट कलर किंवा येलो कलरच्या लाईनिंग असतात आणि हा जास्त प्रमाणामध्ये भिंतीवर चढतो. हा पूर्णपणे बिनविषारी जातीचा साप आहे. जर इनकेस तुम्हाला जर ह्या सापाची बाईट झाली तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचे सिम्पटम दिसत नाही ना हा पॉइझनच नाही, म्हणजे हा बिनविषारी आहे. जसं आम्ही पकडायचा प्रयत्न करताय असं पकडायचा प्रयत्न करू नका. सापाबद्दल माहिती असेल तरच साप पकडत जावा. तर ह्याला पण आपण इथं फॉरेस्टमध्ये सोडून देणार आहे.